नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सांगली ग्रामीणमध्ये अवैध मटका कॅसिनोवर कारवाई शून्य, पॅंथर सेनेचा दहा फेब्रुवारीला टाळ्या मारो आंदोलनाचा इशारा. सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील मटका कॅसिनो व अवैध जुगार व्यवसाय खुलेआम सुरू असतानाही पोलीस प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी याबाबत सविस्तर लेखी निवेदन देऊनही प्रशासनाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप ऑल इंडिया पॅंथर सेनेनं केला आहे. कारवाई अभावी अवैध धंदे करणाऱ्यांचे मनोबल वाढले असून सामान्य नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. याच्या निषेधार्थ सहा फेब्रुवारी रोजी नियोजित असलेले टाळ्या मारो आंदोलन निवडणूक बंदोबस्त व आचारसंहितेमुळे पुढे ढकलण्यात आलं असून आता हे आंदोलन दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता मिरज कोल्हापूर रोडवरील अंकली पुलाजवळील सर्कल येथे होणार आहे. आंदोलनापूर्वी सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील सर्व मटका, कॅसिनो व जुगार अड्ड्यांवर तात्काळ कठोर कारवाई न झाल्यास प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. ही माहिती ऑल इंडिया पॅंथर सेनेचे महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख डॉक्टर गणेश वायकर यांनी दिली. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
जय भीम, जय शिवराय. मी doctor Ganesh Vilasrao Waikar, all India panther सेनेचा संपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्याचा. आम्ही गेले काही दिवसापासून सांगली मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे काही कसिनोचे अड्डे चालू आहेत, मटका खुलेआम चालू आहे, जुगार चालू आहे. जसा कोल्हापूर जिल्ह्यातनं मटका, जुगार, कसिनो हा बंद केला, त्या एस पी साहेबांनी बंद केला, पण सांगलीमध्ये एस पी साहेबांच्या आशीर्वादानं सांगलीमध्ये जोरदार मटका, त्याचप्रमाणे कसिनो, जुगार अड्डा हा चालू आहे. आणि ह्या अड्ड्यांवरचं जर का ट्रॅफिक बघितलं तर वाहतुकीला त्रास देणार आहे. पण आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला वॉर्निंग देऊन, पोलीस स्टेशनला आम्ही सतत अर्ज दाखल करून, आम्ही मीडियाच्या माध्यमातून या बातम्या प्रसारित आणून तरी सुद्धा पोलीस प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष का करते, या अनुषंगाने आम्ही ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या माध्यमातून आंदोलनाची दिशा ठरवून आम्ही अर्ज सुद्धा त्यांना निवेदनाचा दिला होता. तर निवेदनाचा अर्ज सुद्धा त्यांनी स्वीकारलेला आहे आणि आम्हाला सांगितलेलं आहे, तिथं असणारे पोलीस निरीक्षक साहेब आहेत भैरवनाथ तळेकर, यांनी सांगितलेलं आहे की आठ तुम्हाला आठ नऊ तारखेशिवाय काही करता येणार नाही, कारण की पोलीस बंदोबस्त हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्त पाठवलेला आहे निवडणुकीसाठी, तर तुम्ही नऊ तारखेनंतर केव्हाही आंदोलन करू शकताय. पण आम्हाला आंदोलन करण्याची भाग जे आहे ते पोलीस प्रशासन का पाडते हे सुद्धा कळत नाही. पण आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी होणाऱ्या ट्रॅफिकला अडथळा दूर करण्यासाठी हे आंदोलन आम्ही स्वतःच्या जीवावर घेऊन आम्ही करत आहे. ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या मार्गदर्शनाखाली येणारं आंदोलन आहे. हे सांगली येथे कोल्हापूर जाणारा जो मार्ग आहे तो अंकली पुलाचा सर्कल आहे. या सर्कल जवळ आम्ही आंदोलन हे दहा तारखेला करतोय. हे जाहीर इशारा सुद्धा आम्ही हा प्रशासनाला देतोय आणि आंदोलनाला जर का काही वेगळी दिशा लागेल तर त्याला पूर्णपणे पोलीस प्रशासन जबरदस्त जबाबदार असेल ही ग्वाही देतोय. इथंच थांबतोय. जय भीम.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.